डॉक्टर रुचा रुपनर यांच्या आत्महत्येस कारणीभूत असलेल्या डॉक्टर सूरज रुपनर यास पोलिसांनी तत्काळ अटक न केल्यास इंडियन मेडिकल असोसिएशन राज्यभर आंदोलन छेडले जाईल, असा इशारा पंढरपूर IMAचे अध्यक्ष डॉक्टर सुनील कारंडे यांनी दिला आहे. आज IMAने पंढरपूर येथे काळ्या फिती लावून घटनेचा निषेध नोंदवला. डॉक्टर रुचा रुपनर यांनी त्यांची पती डॉक्टर सूरज यांच्या जाचास कंटाळून 6 जून रोजी घरी आत्महत्या केली. त्यानंतर 3 दिवसांनी सांगोला पोलीस ठाण्यात डॉक्टर सूरज रुपनर यांच्यावर पोलिसांनी गुन्हा नोंदवला. दरम्यान डॉक्टर सूरज यास अद्याप अटक न झाल्याने इंडियन मेडिकल असोसिएशनने आक्रमक पवित्रा घेतला आहे. सूरज रुपनर यास अटक करावी, त्याचा पासपोर्ट जप्त करावा अशी मागणी आज IMAने जिल्हा अधिकारी यांची भेट घेतली. यावेळी IMAने राज्यभरात पोलिसांच्या विरोधात तीव्र आंदोलन केलं जाईल असा इशाराही निवेदनाच्या माध्यमातून दिला आहे.